आज ग्रामीण रुग्णालय अर्धापूर येथे माझी एक व्हिजिट होती. त्या व्हिजिटमध्ये आम्ही काही कर्मचाऱ्यांच्या काही प्रॉब्लेम्स आहेत, हॉस्पिटलचे काही प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्याविषयी आम्ही एक व्हिजिट करून त्याच्यामध्ये सूचना पण दिलेल्या आहेत आणि काही सूचना करून काही इम्प्रूव्हमेंट करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि काही आपल्या लोक नागरिकांच्या पण काही तक्रारी होत्या, त्याबद्दलही आम्ही तक्रारी ऐकून त्याच्याबद्दल काय इम्प्रूव्हमेंट करण्याच्या आम्ही सूचना पण दिलेल्या आहेत. या माझ्या सर्व नागरिकांनाही तुमच्या थ्रू आव्हान राहील की आम्ही खूप चांगलं हॉस्पिटल इथं सुरू केलेलं आहे. याच्यामध्ये सर्व आमच्याकडे आता ट्युबेक्टॉमीचे ऑपरेशन्स होतात, डिलिव्हरी होतात आणि सध्याला आपण पूर्ण blood investigation, X-ray, sonography या सुविधा पण इथं उपलब्ध आहेत. त्यामुळे सर्व नागरिकांना माझं हे आव्हान राहील की या सुविधांचा आपण फायदा घ्यावा. इथे सर्व गोष्टी उपलब्ध आहेत आणि याचा आपण सर्वांनी फायदा घ्यावा, असं माझं सगळ्या नागरिकांना, अर्धापूर निवासियांना सगळ्यांना आव्हान राहील, याचा फायदा घ्यावा. काही गोष्टींमध्ये काही कमतरता असेल तर त्या गोष्टींची सुधारणा करण्यासाठी तशा सूचना आपण इथे दिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये नक्कीच इम्प्रूव्हमेंट होईल आणि या ग्रामीण रुग्णालयाचा सगळ्या अर्धापूरवासियांनी फायदा घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.